नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर तालुक्यातील लोण खुर्द या गावी आहे. आपण पाहू शकता की ह्या ठिकाणचे ज्येष्ठ समाजसेवक निवृत्तीराव लोणे यांच्या स्मारकाजवळ आहे. आपण अ, जाणून घेऊया की उद्या त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अ, उद्याच्याला या ठिकाणी बऱ्याच कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अन्नदान असेल, रक्तदान असेल, आरोग्य विभागातर्फे आरोग्याच्या तपासणीचे काही कार्यक्रम असतील. आपण जाणून घेऊया संयोजकांकडून की उद्याच्याला अ, निवृत्तीराव लोणे यांच्या स्मरण दिनानिमित्त काय काय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे, आयोजकाकडून जाणून घेऊया आपण. त्यांचे चिरंजीव संजय रावजी लोणे. मी Bhagyashesh wartaकडून या दोघांनाही विनम्र अभिवादन करतो. आपल्यासोबत आहेत संयोजक राजेश लोणे. अ, सर, उद्या जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये काय काय आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे?
माझे वडील कालवश दलित मित्र निवृत्तीराव लोणे यांचा उद्या दिनांक चोवीस नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी चौदाव्या पुण्यस्मरण दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन होत असते. या आयोजनामध्ये बरेचसे कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिर, भोजनदान, वृद्ध महिला पुरुष यांना कपडे वाटप असे बरेचसे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. या कार्यक्रमामध्ये आमचे वडील यांनी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केले आणि त्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना दलित मित्र पुरस्काराने सन्मानित केले. म्हणून त्यांचा हा सतत चौदा वर्षापासून आम्ही त्यांचा पुण्यस्मरण दिन साजरा करतो. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवर, सर्व क्षेत्रातील मान्यवर हे मंडळी सर्व उपस्थित राहते. सर्व राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रातले सर्वजण उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाला माननीय नामदार अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा उद्या येणार आहेत आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की कार्यक्रमाला येतो. आमच्या आमच्यासाठी आज हे चौदा वर्षे कसे गेले हे आता ते आमच्या आम्हाला माहीत, पण आमच्या वडिलांनी लहानच्या धम्मपरिषदेला माळटेकडी घेऊन तिथे सुद्धा धम्मपरिषदेचे काम केले. त्याच्यामधून धार्मिक काम भरपूर त्यांनी केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये गावात असो, गावाचा विकास असो, हे असे पूर्ण काम केलेले आहेत. साहेब, गाव आमचं हे अर्धच होतं इकडं. या गावामध्ये राहायला जागा नव्हती, म्हणून हे इथं जवळपास बाबांनी आमच्या चार एकर जमीन घेऊन हे चार एकर जमिनीवर हे पूर्ण गाव बसवलेलं आहे. हे धार्मिक कामामधून असे बरेचसे कामं केले त्यांनी. त्याच्यानंतर शाळेतल्या विद्यार्थ्यांना शाळा खोलली, वृद्धांना वृद्धांना कपडे वाटप कपडे वाटपाचा कार्यक्रम आहे, वृद्धाश्रमास त्याच्यासाठी वृद्धाश्रम खोललं. अपंगासाठी म्हणून अर्धापूरला आमची अपंग शाळा सुद्धा त्यांनी चालू केली. म्हणून अशा सर्व धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये आमच्या बाबांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्यांच्यानंतर आमचे बंधू संजय निवृत्तीराव लोणे यांनी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ते सर्व पुढे नेले, काम त्यांनी सुद्धा पुढे नेले. आणि आता त्यांचं सुद्धा अकाली निधन झाल्यामुळं हे सर्व <clears throat> जबाबदारी माझ्यावर आली, म्हणून मी हे सर्व कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडत आहे. म्हणून सर्व तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व लोकांना माझी सर्व मंडळींना विनंती आहे की आपण सर्वजण उद्या कार्यक्रमाला यावे. कार्यक्रमामध्ये संध्याकाळच्या सकाळच्या सत्रामध्ये पूज्य भदंत भंतेजी पूर्ण येणार आहेत. नांदेड जिल्ह्यातले, बाहेरले, औरंगाबादचे आहेत, सत्यानंद सत्यानंद आहेत, सत्यपाल महाथेरो आहेत, पूज्य पूज्य उपगुप्त जी उपगुप्तजी यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता पूजापाठाचा कार्यक्रम होणार. त्याच्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होणार आणि सायंकाळी ठीक सात वाजता माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब येणार आहेत. त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आपल्या वसमतकर पूजाताई बागन यांचं सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गायनात भीमगीताचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील मंडळींना, माझी उपासक उपासिका यांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. ही संयोजक अनुसयाबाई निवृत्तीराव लोणे व मी स्वतः राजेश लोणे हे सर्वांना विनंती करत आहे.
धन्यवाद.